आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत सोसायटी मतदारसंघातील तब्बल 11 जागांच्या बळावर भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे यांचा पॅनल सत्ता मिळवण्यात पुन्हा एकदा यशस्वी ठरला आहे. ग्रामपंचायत मतदारसंघामध्ये सुभाष देशमुख यांच्या नेतृत्वाखालील पॅनलनं 3 जागा जिंकून प्रथमच बाजार समितीमध्ये खातं उघडलंय. मात्र सत्ता मिळण्यामध्ये देशमुखांना पुन्हा एकदा अपयश आलं आहे. माने, कल्याण शेट्टी, हसापुरे पॅनलनं सहकारी संस्थातील 11, ग्रामपंचायतीमधील 1 आणि हमाल तोलार मतदारसंघातील 1 अशा 13 जागा जिंकत विजय मिळवला आहे. विरोधी सुभाष देशमुख गटाला 3 जागांवर समाधान मानावं लागलं आहे. व्यापारी मतदारसंघातून 2 अपक्ष उमेदवार निवडून आले आहेत. मागील 2017च्या निवडणुकीतही सुभाष देशमुख हे विरोधातच होते. त्यांच्या विरोधामध्ये भाजपचे विजयकुमार देशमुख, दिलीप माने, सुरेश हसापुरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे बळीराम साठे यांचं पॅनल होतं. मागील निवडणुकीमध्ये देशमुख, दिलीप माने, साठेंच्या पॅनलनं सर्वच्या सर्व जागा जिंकल्या होत्या. सुभाष देशमुख यांच्या पॅनलला एकही जागा मिळाली नव्हती. यावेळी मात्र त्यांनी ग्रामपंचायत मतदारसंघातील 3 जागा जिंकून बाजार समितीमध्ये एंट्री केली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.